ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध लेखन माझी शाळा याविषयी माहिती घेणार आहोत. माझ्या शाळेचे नाव शारदा मंदिर आहे. नावाप्रमाणेच माझी शाळा खरोखरच मंदिर आहे. सगळ्यांना इथे यायला खूप आवडते. माझी शाळा खूप मोठी आहे. पहिली ते दहावी सगळे वर्ग एकदमच भरतात. शाळेची शिस्त खूप कडक आहे. सगळ्यांनी वेळेवर आणि व्यवस्थित गणवेशात हजर राहिले पाहिजे. शाळेत स्वच्छतेला जास्त महत्त्व दिले जाते. आमचे सगळे शिक्षक खूप चांगले शिकवतात. रोज नीट अभ्यास करून जावे लागते. ते प्र प्रत्येकाकडे नीट लक्ष देतात. शिस्तप्रिय, कडक शिस्तीचे असले तरी आम्हाला आमच्या शिक्षकाबद्दल खूप प्रेम वाटते. सगळी मुले मुली एकत्रितपणे व नीट राहतात. शाळेमध्ये चांगली प्रयोगशाळा आहे. तिथे सगळे प्रयोग करून दाखवतात. शाळेचे वाचनालय आहे व तिथे सर्व विषयावरील पुस्तके आहेत. त्यामुळे मुलांना वाचनाची सवय लागते. शाळेसमोरील मैदानात खेळायला मिळते. विविध प्रकारच्या स्पर्धा घेतल्या जातात. अशी ही माझी शाळा मला खूप आवडते. मला माझ्या शाळेचा अभिमान आहे. अशा प्रकारे आज आपण मराठी निबंध लेखन माझी शाळा या निबंधाविषयी माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.